खानदेशी गाण्यांचे सुपरस्टार समजले जाणारे विनोद उर्फ सचिन अशोक कुमावत यांच्यावर दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी बलात्काराचा गुन्हा नाशिक रोड पोलिसांत दाखल झाला. त्याबाबत पोलिसांच्या माहितीनुसार सविस्तर वृत्त असे की, विनोद उर्फ सचिन अशोक कुमावत राहणार रूम नंबर एकशे तेरा महाडा कॉलनी चुंचाळे शिवार अंबड नाशिक याने ऑगस्ट दोन हजार तेवीस ते सतरा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत फिर्यादी यांचे घर नाशिक रोड येथील लॉज तसेच आरोपी यांच्या घरी वेळोवेळी शारीरिक अत्याचार केल्याची फिर्याद फिर्यादीने नाशिक रोड पोलिसांत दिली आहे. आरोपी तरुणीने फिर्यादीत म्हटलं आहे की, विनोद कुमावत याने मला त्याच्या स्वतःच्या नावाचे असलेले यूट्यूब चॅनलवर प्रदर्शित होणाऱ्या गाण्यांच्या शूटिंग दरम्यान ओळख करून आणि लग्नाचे आमिष दाखवून वेळोवेळी वरील ठिकाणी घेऊन जाऊन शारीरिक अत्याचार केलाय. तसेच सध्या या शारीरिक अत्याचाराला विरोध करत असताना त्याने फिर्यादीला सांगितलंय की, मी तुझा होणारा नवरा आहे, त्यामुळे त्याला काही होत नाही. तसेच फिर्यादीने आरोपीच्या पहिल्या लग्नाविषयी विचारलं असता शिवीगाळ मारहाण करून लग्नास नकार देऊन शारीरिक शोषण आणि आर्थिक फसवणूक केल्याचं फिर्यादीने तक्रारीत नमूद केलंय. तसेच नाशिक रोड पोलिसांत शारीरिक शोषण केल्याचा गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास नाशिक रोड पोलीस करतायत. दरम्यान या घटनेने सर्वत्र खळबळ उडाली आहे. प्रसिद्ध कलाकारावर अशा प्रकारचे गुन्हे दाखल होणे ही गंभीर बाब आहे. या संदर्भात नक्की सत्य काय आहे ते पडताळणी the Hind news करणारच. सतीश रुपवते, the Hind news, Nashik.